नमस्कार, समाज भारती चॅनलवर आपले स्वागत आहे. बावणे कुणबी कृषक समाज मंडळ, अमरावती यांनी आयोजित केलेला सन्मान कर्तृत्वाचा सोहळा दोन हजार पंचवीस हा प्रेरणादायी कार्यक्रम पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन, अमरावती येथे उत्साहात पार पडला. याप्रसंगी माननीय खासदार बळवंतराव वानखेडे, अमरावती यांनी कार्यक्रमात प्रेरणादायी मार्गदर्शन केले. चला, त्यांच्या भाषणाचा वृत्तांत समाज भारती चॅनलच्या माध्यमातून सविस्तर ऐकू.
महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर आंबेडकर, जगद्गुरू तुक तुकोबाराया या सर्वांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय अशोकरावजी हजारे साहेब, कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय सन्माननीय प्रकाशरावजी पडोळे साहेब, या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेल्या आमदार आदरणीय आमच्या भगिनी सुलभाताई खोडके, उपस्थित मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि आपण सर्व समाज बांधव, ज्यांचा ज्यांचा मुलांचा सत्कार होत आहे ती सर्व मुलं आणि ज्यांना आपण पुरस्कार देत आहेत ते सर्व पुरस्कार्थी, कार्यक्रमाचे आयोजक ईश्वरकर साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी बंधूंनो, हा कार्यक्रम एक कौटुंबिक आहे. तो कौटुंबिक कौटुंबिक या अर्थानं की समाजातीलच जे काही मान्यवर आहे, श्रेष्ठ आहे, ज्येष्ठ आहेत, ज्यांचं काही कर्तृत्व आहे, ज्यांचं काही समाजासाठी देणं लागते, त्या लोकांचा सत्कार आणि आपल्यातील मुलं असतील, मुली असतील, त्यांना भविष्यात त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आज आपण सत्कार घेऊन त्यांना गौरव करून निश्चितच आपण त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. म्हणून मी या अर्थानं म्हटलं आहे की हा एक कौटुंबिक सोहळा आहे आणि कुटुंबानं केलेला सत्कार हा बाकी सत्कारापेक्षा अतिशय महत्त्वाचा असतो. मुलांच्या बाबतीत जे काही आज त्यांच्या पाठीवर समाजानं दिलेली थाप असेल, ती शाल असेल, तिची ऊब नेहमी तिच्या आयु त्या मुलांच्या आयुष्यात ती सार्थकी राहील. अनेक मान्यवरांचा मग समाजात उत्कृष्ट काम करणारे असतील, शेतीमध्ये काम करणारे असतील, ह्या सर्वांचाही आपण सत्कार घेत सत्कार इथं आयोजित केला. मी आयोजकांचे विशेष आभार मानेल की आमच्या दर्यापूरलाही तुम्ही सत्कार दर्यापूरचाही तुम्ही सत्कार घेतात, त्याचा वेगळा आनंद आहे. म्हणजे तसा जिल्हा मोहकर साहेब तसं मा माहुतरे साहेब तसं जिल्ह्यावर प्रेम आहे, पण त्यातल्या त्यात पिंपळोद गावच आहे, त्यामुळे जास्त आनंद आहे. म्हणून आपण आमच्या कौशल्याताई या लुटे यांचा सुद्धा सत्कार घेतला, त्याबद्दल मी आपले विशेष आभार मानेल. भविष्यात आपल्या सगळ्या सेवा कार्यासाठी मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. मलाही कार्यक्रम असल्यामुळे काय झालं की रविवारीच कार्यक्रम जास्त घेतात लोक, तर पुढील कार्यक्रम असल्यामुळे मी सुद्धा आयोजकांना विनंती केली मला अगोदर बोलण्याची संधी दे देण्यासाठी, तर त्यांनी मान्य केली, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मुलांचे सत्कार विशेषतः राहिले, अजून अजून काही कार्यक्रम राहिले, त्याबद्दल जे काही इथं ज्यांचा ज्यांचा सत्कार होणार आहे त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो, आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद आणि रजा घेतो.